तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं सहा जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सहा जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पंधरा जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. बावीस जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकोणतीस जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरीचा योग येत नाही आहे. मुलांचं वय झालंय, विवाह होत नाही आहे. विवाह होऊन पाच वर्ष दहा वर्ष लोटलेत, संतती सुख नाही आहे, डॉक्टरी इलाज करून झालेत, आध्यात्मिक उपाय करून झालेत, आजार पण कळत नाही आहे नेमकं कशामुळे आपल्याला ही व्याधी पीडा त्रस्त करते आहे. व्यवसाय केलेला योग्य आहे की नोकरी योग्य आहे, परदेशात जावं की मायदेशी राहावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी संपूर्णतः दूर होतील. तुळा राशी. तुळा राशी ही शुक्र ग्रहाच्या आधिपत्याखाली येणारी रास आहे, म्हणून लग्नेश प्रथम स्थान प्रथम भाव. स्वामी शुक्र ग्रह हा संपूर्ण महिना सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे आणि त्या सप्तमातनं सातव्या दृष्टीनं तो स्वतः लग्नाला बघतोय. एकोणतीस जूनला तो अष्टमात जाणार आहे, परंतु महिन्याच्या संपूर्ण या कालखंडाच्या सुरुवातीला पती पत्नी हे एकमेकांसाठी विशेष वेळ राखून ठेवणारे, अगदी एक दुजे के लिए प्रेमाचा वर्षाव करणारा हा महिना आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे बऱ्याच दिवसांपासून काही गोष्टी एकमेकांना शेअर करायच्या होत्या, सांगायच्या होत्या, बरंच असं अंतर पडलेलं होतं, ते अंतर अगदी दूर होत आहे. ज्या जातकांचे विवाह झालेले नाहीये अशा जातकांसाठी या महिन्याची सुरुवात अतिशय लाभप्रद, मनाला आनंद देणारी आणि जीवनसाथीची प्राप्ती करून देणारी आहे.
द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, मंगळ ग्रह त्याचा स्वामी आहे, वृश्चिक रास आहे तिथे. तर मंगळ ग्रह सहा जूनला राशी परिवर्तन करतोय आणि तो विशेष म्हणजे सिंह राशीमध्ये येतोय. मग धनस्थानाचा ग्रह लाभस्थानामध्ये येणं ही अतिशय शुभ गोष्ट समजली जाते ज्योतिषशास्त्रामध्ये. आणि विशेष म्हणजे नैसर्गिक तो पापग्रह असल्या कारणानं एकादश स्थान हे उपचय स्थानापैकी एक अत्यंत लाभप्रद स्थान आहे. त्यामुळे तुला राशीच्या जातकांसाठी हा महिना लक्ष्मी प्राप्तीची खऱ्या अर्थाने गजलक्ष्मी, गजांत लक्ष्मीचं सुख देणार आहे. आर्थिक प्रश्न, आर्थिक अडचणी या महिन्यात तुम्हाला जाणवणार नाही आणि भेडसावणार सुद्धा नाही आहे. अगदी स्वकर्तृत्वानं पुढे जाण्याचा योग तुमच्यासाठी उत्तम आलेला आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हणतो आपण. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यामध्ये आहे. तृतीयेश भाग्यात जाणं ही अतिशय शुभ गोष्ट समजली जाते आणि हे आध्यात्मिक दृष्टीनं माणसाला एक विचारांची गती वाढवणारं स्थान आहे. एखादा निर्णय घेतला जीवनामध्ये, एखाद्या गोष्टीसाठी पुढे जाण्याच्या दृष्टीनं काही महत्त्वाकांक्षा किंवा काही गोष्टी असतात आपण ठरवलेल्या, त्या करण्याच्या दृष्टीनं पुढे जाण्यासाठी मग जावं की न जावं असा जो विचार मनात येतो ना, तो अगदी सहज बाजूला काढून टाकावा आणि पुढे जावं तुम्ही, अशा ग्रहांची ही स्थिती आहे. कारण की सूर्यग्रह हा पंधरा जूनला तिथे आल्यामुळे रवी गुरुची युती तयार होते आणि जी अतिशय शुभ आहे, पराक्रमाला वाव देणारी आहे. चतुर्थ स्थान इथे मकर रास विराजमान आहे. स्वामी शनी ग्रह हा षष्ठात आलेला आहे. तुळा राशीच्या जातकांसाठी आईची प्रकृती ही समस्या भेडसावणारी आहे, आईच्या प्रकृतीला त्रास जाणवणारी आहे. त्याचबरोबर आपण काही जमीन घेतोय, वास्तू घेतोय, एखादं वाहन घेतोय, माझी महत्त्वाची सूचना तुम्हाला अशी असणार आहे, जुनी एकतर वाहन किंवा जुन्या गोष्टी आपण खरेदी करायचं नाही, नवीन गोष्टीला प्राधान्य द्यायचं, आपली फसवणूक होऊ शकते. दुसरी गोष्ट, तुमची दगदग फार होणार आहे, धावपळ फार होणार आहे, स्वतःला आराम करायला वेळ मिळणार नाहीये, तिकडेही तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे, आईच्या प्रकृतीकडेही लक्ष द्यावं लागणार आहे. नाही तर मग नुसतं धावपळ, आराम नाही, हे कोणासाठी आपण करतोय ही गोष्ट आपण प्रामुख्यानं लक्षात ठेवा. या महिन्यामध्ये शक्यतो काही महत्त्वाच्या गोष्टी घेणं टाळता आलं तर उत्तम राहणार आहे. पंचमाला संततीचं स्थान म्हटलंय, पंचमेश शनी हा षष्ठात आलेला आहे, त्यामुळे संतती प्राप्तीच्या दृष्टीनं जर म्हणाल तर शनी महाराजांना हे षष्ठ स्थान लाभतं. का लाभतं? हे उपचय स्थान आहे, तो नैसर्गिक पापग्रह आहे, तो संतती प्राप्त करून देणार आहे तुम्हाला, मनासारखी संतती प्राप्त होणार आहे. जो काही तुम्ही देवाचा मंत्राचा जप, अनुष्ठान, तप ज्या काही गोष्टी करतात त्यातही तुम्हाला चांगल्या गोष्टींची प्राप्ती आहे. फक्त बाकीच्या काही ज्या अनावश्यक खर्चांच्या गोष्टी आहेत त्या टाळता आल्या तर उत्तम आहे.
षष्टाला रिपू रोगस्थान म्हटलेलं या स्थानाचा स्वामी गुरुग्रह भाग्यात गेलेला आहे. मग षष्टेश भाग्यात जाणं म्हणजे नोकरी प्राप्तीचे अतिशय सुंदर योग तुम्हाला प्राप्त झालेले आहेत. तुमच्या मनापेक्षा अपेक्षेपेक्षाही जी इच्छा किंवा अपेक्षा शक्ती होती की मला इथे जॉब मिळेल, व्यवसाय मिळेल, तिथे चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट तुमच्या नशिबामध्ये तुळा राशीच्या जातकांसाठी आहे आणि ती तुमचं कर्तृत्व सिद्ध करणारी आहे. हाताखाली काम करणारे लोक अतिशय मनोभावनेनं ते काम करताय, जे तुम्हाला यशाकडे नेणारं असणार आहे. सप्तम स्थानामध्ये मेष रास विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह हा एकादश स्थानामध्ये केतूबरोबर गेलेल्या अंगारक योगाचा आहे. पत्नीच्या प्रकृतीला थोडंसं जर जपलं, पतीच्या प्रकृतीला थोडंसं जपलं, जर काळजी घेतली तर नक्की मोठं उद्भवणारं दुःख न पीडा काय असेल ती कमी होणार आहे. याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर दोघांपैकी एकाला, म्हणजे तुळा राशीचा जर पती असेल रास बघत तर त्याच्या पत्नीला, पत्नी असेल तर त्यांच्या पतीला आर्थिक लाभाचा योग, विशेष म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये अचानक काही व्यवसाय सुरू केला होता त्यातनं आर्थिक प्राप्ती किंवा मग नोकरीमध्ये बढतीचा योग, अशी गोष्ट उत्तम आहे. याचबरोबर भागीदारीत काही व्यवसाय एखादा आपण जर सुरू केला असेल तर त्यातही आपल्याला चांगल्या प्रकारच्या धनप्राप्तीचे संकेत या महिन्यात दाखवत आहे. अष्टम स्थानामध्ये वृषभ रास आहे. शुक्रग्रह हा संपूर्ण महिनाभर सप्तमात आहे आणि एकोणतीस तारखेनंतर तो अष्टमात येणार आहे. मग ज्यावेळेला अष्टमेश अष्टमात येईल त्यावेळेला विपरीत राजयोग येईल, परंतु अष्टमेश सप्तमात येणं त्यावेळेला अशा काही गोष्टींचे संकेत असतात की आपल्या जोडीदारावरती एखादं संकट येण्याचा संभव असतो. मग अशा कालखंडामध्ये आपण धांदरट पद्धतीनं जे काम करतो ते टाळलं पाहिजे आणि पार्टनरवरती पण ज्यावेळेला आपण विश्वास ठेवतो ते एकदम डोळे झाकून न ठेवता विचारपूस करत राहिली पाहिजे, हिशोबाचा ताळमेळ आपण ठेवला पाहिजे. भाग्यस्थानामध्ये मिथुन राशी विराजमान आहे, तिथे गुरुग्रह आहे आणि काही कालखंड इथे बुध ग्रह आणि रवी ग्रह बुधादित्य योगात बुध स्वराशीमध्ये असणार, नंतर तो कर्क राशीमध्ये बावीस जूनला जाईल. मग भाग्येश भाग्यात येणं, तिथे गुरुग्रह असणं म्हणजे गुरुतत्वाची प्राप्ती, गुरुच्या मार्गदर्शनानं, ज्येष्ठांच्या श्रेष्ठांच्या, आध्यात्मिकच गुरु करावा लागतो असं नाही, आपले आईवडीलही गुरु आहेत, मार्गदर्शन करणारा आपला गुरु असतो, प्रत्येक क्षेत्रातील आपल्याला ज्ञान देणारा आपला गुरु असतो. त्यांच्या मार्गदर्शनाने जर आपण चाललो तर यशाकडे जातो. दशमामध्ये बुध हा कार्याला गतीला तेवत ठेवणार आहे, तो तरुण आहे, तडफदार आहे बुध ग्रह.
त्यामुळे तुमच्या कामाला तो कार्याला थांबवणार नाही आहे, कार्याचा ओघ वाढवणार आहे. एकादश स्थानामध्ये सिंह रास आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा भाग्यात आलाय आणि एकादश स्थानामध्ये मंगळ केतू अंगारक योग आलेला आहे. लाभेश भाग्यात येणं म्हणजे तुमच्या लाभांना कुणी थांबवू शकत नाही, तुमच्या जीवनामध्ये प्रगतीला कुणी रोखू शकत नाही, जे तुम्हाला अविरत पुढे घेऊन जाणार आहे. व्ययस्थानामध्ये कन्या रास आहे, त्याचा स्वामी बुध ग्रह हा भाग्यातनं कर्माकडे येतो आहे. त्यामुळे देव दर्शन, तीर्थयात्रा यासाठी पैसे खर्च, एखादं ऑफिस आहे आपलं त्याचं रिनोव्हेशन निघणं किंवा कामामध्ये थोडासा आर्थिक फटका जरी बसला तरी त्या गोष्टींमध्ये थोडासा बदल करण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग केशरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? सहा तारीख, सात तारीख, आठ तारीख, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही? अठरा तारीख आहे, एकोणावीस तारीख आहे आणि वीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठण करा, पत्रिकेतले अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम सौम्याय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.